तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की एक प्राथमिक शिक्षकापासून तर एक यशस्वी हॉटेल उद्योजकापर्यंतचा प्रवास. तर चला मग त्यांच्याकडूनच ऐकूयात की नक्की त्यांचा हा प्रवास कसा होता.
नमस्कार, माझं नाव महादेव संभाजी मांगलकर, सेवानिवृत्त शिक्षक.
तर आप्पा, तुम्हाला हे हॉटेल म्हणजे चालू करण्याचं सुचलं कसं काय? म्हणजे आधी तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी केलं होतं का तुम्ही स्वतःहूनच सुरुवात केली?
मी असताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा शिक्षक होतो
हां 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 हां
आणि 31/5/2023ला मी सेवानिवृत्त झालेला आहे.
हां हां
माझा मुलगा या ठिकाणी <clears throat> महिंद्रामध्ये जॉबला आहे. आमच्या गावाकडं छोटासा व्यवसाय होता,
कशाचा व्यवसाय?
दुकानदारीचा व्यवसाय होता, किराणा दुकान, हा जनरल स्टोअर्स, किराणा दुकान, वह्या, पुस्तकं वगैरे असा व्यवसाय छोटासा होता.
म्हणजे किराणा दुकान सारखं असं काय? हां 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 हां.
मग मला पहिल्यापासून वाटायचं की एक हॉटेल टाकावं, म्हणजे नोकरीमध्ये असताना सुद्धा वाटायचं की हां,
पुण्यामध्येच का? म्हणजे पुण्यामध्येच का आले तुम्ही? म्हणजे असं तिकडून इंदापूरवरून दुसरीकडे पण करू शकला असतात ना पुण्यामध्ये?
नाही नाही, मुलगा जॉबला असल्यामुळं मी इकडं आलो ना, म्हणजे इथं टाकलं.
हां हां हां. किती वर्ष झाले तुम्हाला पुण्यामध्ये?
मुलगा राहतो त्याला तर 10 वर्ष झाली इथं पुण्यात.
10 वर्ष.
हां,
हॉटेल सुरू होऊन किती वर्ष झालेत?
हॉटेल सुरू होऊन आता जून महिन्यात कालच्या 22 तारखेला 1 वर्ष पूर्ण झाले.
हम्म.
आता जुलैची 25 तारीख आलेली, म्हणजे 12 आणि 13 महिने झाले हॉटेल चालू करून.
13 महिने झाले. म्हणजे प्रतिसाद एकदम म्हणजे चांगला भेटतो तुम्हाला त्यामध्ये.
अतिशय चांगला प्रतिसाद आहे, फॅमिलीचा प्रतिसाद चांगला आहे.
हम्म.
आणि या ठिकाणी की ड्रिंकला अलाउड नाही, आपलं जेवण वगैरे या ठिकाणी एकदा जेवलेला कस्टमर किंवा एकदा जेवलेली व्यक्ती परत जेवणासाठी या ठिकाणी जरूर येते. तुम्हाला हॉटेल जयश्री या ठिकाणची बैठक व्यवस्था दाखवतो.
हम्म.
या ठिकाणी हे फॅमिलीसाठी स्वतंत्र विभाग आहे.
ओके.
<clears throat> या ठिकाणी घोंगडी बैठक की जेणेकरून की लहान मुलाला सुद्धा जेवता येईल अशा पद्धतीची या ठिकाणी बैठक केलेली आहे.
हम्म.
या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम घेतला जातो. मोठे एखाद्या पार्टी असेल तर त्या पार्टीसाठी बुकिंगची आवश्यकता नाही. या ठिकाणी सगळा ग्रामीण लुक केलेला आहे. कोकणी पद्धतीचं जेवण या ठिकाणी मिळतं. बैठक व्यवस्था यासाठी केलेली आहे की
एकदम गावाकडसारखा अनुभव आपल्याला इथे भेटतो.
गावाकडच्या सारखे लहान मुलाला सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी भरवता येतं. या ठिकाणी अशा पद्धतीची बैठक केलेली आहे.
हां हां हां. आणि हे जे ॲम्बियन्स केलं ना, हे तुम्ही खूप छान केलं.
यानंतर
गावाकडच्या सारखे एकदम सगळे इथं वाईब्स येतात.
हा हो, या आपण किचन बघूया.
हां,
हे किचनसाठी फॅमिलीसाठी स्वतंत्र एंट्री केलेली आहे. या ठिकाणी हे किचन आहे. या ठिकाणी हे चुलीवर भाकरी बनवल्या जातात. त्या ठिकाणी भट्टी आहे, तंदूरची भट्टी आहे सेपरेट.
भाकरी
या ठिकाणी चुलीवर भाजी, भाकरी, मटण शिजवलं जातं, मोठ्या चुलीवर बनवलं जातं. आणि हो, या मटण इथं बाहेर असतं इथं, या इथं पण आता पावसामुळे आतमध्ये घेतलं.
म्हणजे मटण पण इथं शिजवता तुम्ही, भाकर होते? हां, म्हणजे या साईडला.
म्हणजे आजूबाजूला सगळं रानच रान आहे इथं.
हो हो, मागं सगळं व्यवस्थित पडा.
रान सगळं. हां हां अच्छा.
फॅमिलीसाठी स्वतंत्र विभाग केलेला आहे. फॅमिलीची एंट्री इकडनं म्हणजे देणं. आणि या ठिकाणी इकडं दुसरा विभाग आहे, हा जनरल विभाग. या ठिकाणी काय केलेलं आहे की टेबल खुर्च्या पण आहेत आणि बैठक व्यवस्था पण केलेली आहे की ज्यांना कस्टमरला जे आवडेल बाबा खाली बसून जेवायचे त्यांनी खाली बसून, हा ज्यांना हा जसं वाटतं तसं या ठिकाणी अरेंजमेंट केलेली आहे.
हम्म, हम्म. म्हणजे ज्यांना जसं सोयीस्कर राहील तसं तो वर खाली बसू शकतो. तर त्याची घोंगडी बैठक होती ना, तिथंच बसून आम्ही सुद्धा जेवण केलं. तिथं त्यांच्याकडे तुम्हाला चिकन थाळी, मटन थाळी, चिलापी थाळी, चिलापी थाळी यांच्याकडची स्पेशालिटी आहे बरं का. तर आम्ही चिकन थाळी ही ट्राय केली त्यांच्याकडची आणि मस्तपैकी काला मोडून त्याच्यामध्ये आम्ही जेवण करत होतो. आळणी रसापासून मी सुरुवात केली, खूपच टेस्टी होता. ॲक्च्युली यांच्याकडं घरगुती मसाल्यांचा यूज केला जातो, त्यामुळं त्यांच्या चिकन खरड्याची टेस्टसुद्धा एकदम अप्रतिम होती. इथलं जेवण खरंच खूप टेस्टी होतं, तुम्ही पण नक्की ट्राय करा.
मी हॉटेल जयश्रीमध्ये चिकन थाळी खाल्ली, चांगला होता, रस्साही बढिया होता, खर्डी पण होतं त्याच्यासोबत. स्पेशल चिकन थाळीमध्ये एक अंडं होतं, चांगलं होतं टेस्टमध्ये.
आज हम होटल जयश्री में आए, चरौली फाटा पुणे। मैंने यहाँ पे वेज थाली खाया हूँ, जहाँ की क्वालिटी और क्वांटिटी बहुत बढ़िया है और प्राइस भी अच्छा है, सब बढ़िया था।
तर आज मी हॉटेल जयश्रीमध्ये मच्छी थाळी मागवली होती. इथे मच्छी फ्रायसोबत मच्छी ग्रेव्ही, भिगवण मच्छी खूप चांगली होती, एकदम स्पायसी. जर तुम्हाला पावसाळ्याच्या महिन्यात चांगली मच्छी थाळी खायची आहे तर जयश्री हॉटेलला.
गेली एक वर्ष झालं, म्हणजे गेल्या वर्षी मी जुलैमध्ये पहिल्यांदा हॉटेल जयश्रीमध्ये आलो. गेली एक वर्ष झालं, ह्यातली एकच खासियत मला सगळ्यात जास्त आवडीची गोष्ट म्हणजे कुणीही यावं आणि ट्राय करावं, चिकन खरडा हा सगळ्यात बेस्ट आहे. आणि इथं जो चिकन खरडा खाईल तो पुन्हा परत परत येईल ह्याची गॅरंटी माझी. कारण मी स्वतः गेली एक वर्ष झाले हे हॉटेल सोडून दुसरे कुठे जेवलो नाही.
दोस्तों, मैं आज यहाँ पे आया हूँ हॉटेल जयश्री में। यहाँ पे जो चिकन मिलता है ना, एक नंबर क्वालिटी है। यहाँ जैसा चिकन मैंने कहीं नहीं खाया है, ठीक है। तो यहाँ पे जो चिकन का रस्सा मिलता है वो एक नंबर है, क्लास 1। और उसके बाद जो मिलता है उसका ग्रेवी और चिकन मसाला। तो ये आप देख रहे हो चिकन मसाला है मेरे सामने। ये ग्रेवी एक नंबर है, जिसके साथ मैं खा रहा हूँ भाकरी, और वो भी पूरा चूरमुर के, ठीक है। एक नंबर क्वालिटी है, आप भी आओ, विजिट करो।
सेवानिवृत्त शिक्षक मी पुन्हा जिल्हा परिषदेमध्ये 34 वर्षे सेवा केलेली आहे. सेवानिवृत्तीनंतर आपल्या दुसरं टर्म चालू करावं म्हणून आमचा पूर्वीचा एक छोटासा व्यवसाय होता आणि छोट्या व्यवसायातून अनुभव घेऊन या ठिकाणी माझ्या मिसेसच्या नावाने हॉटेल जयश्री ही शाखा चरोली फाटा आळंदी रोड या ठिकाणी पहिली शाखा स्थापन केलेली आहे जून महिन्यात गेल्या वर्षी. आणि त्यानंतर त्या हॉटेलचा रिस्पॉन्स पाहून देहू फाटा या ठिकाणी SP कॉलेजच्या शेजारी दुसरी शाखा मुलांना, कॉलेजच्या मुलांना परवडेल असे की स्वस्तामध्ये जेवण. आमच्या कुटुंबाची एक ख्याती होती की भुकेलेला अन्न देणे, तहानलेला पाणी देणे, असा एक आमच्या कुटुंबाचा वारसा होता. आमचं गाव हे तुकाराम महाराजांच्या पालखीच्या रस्त्याने होते आहे आणि त्या ठिकाणी आमच्या कुटुंबाकडून अन्नदानाचं पवित्र कार्य सतत चालू असतं. त्याच धर्तीवर हॉटेल जयश्री या ठिकाणी अगदी माफक दरात, योग्य दरात आणि चांगल्या प्रकारचं जेवण या ठिकाणी देतो आहे. आणि हे जेवण करून गेलेले व्यक्ती किंवा कस्टमर जेवणानंतर परत परत तेच कस्टमर या ठिकाणी येत आहे, कारण या ठिकाणची क्वालिटी त्यांना खूप आवडली. या ठिकाणचं वैशिष्ट्य असं की घरी तयार केलेला मसाला या ठिकाणी आम्ही वापरतो आणि दोन्ही किचन वेगवेगळे आहेत, व्हेजचं आणि नॉनव्हेजचं. आणि या ठिकाणचा सगळे पदार्थ हे चुलीवर बनवले जातात आणि या ठिकाणी अतिशय सुंदर असं जेवण असं कस्टमर सांगतं आहे. आम्ही तर सांगतोच सांगतो, आमचं चॅलेंज आहे की जेवणानंतर आपणाला जळजळ झाली किंवा काय झालं तर पुढच्या वेळेचं जेवण आम्ही फ्रीमध्ये देतो. आतापर्यंत एकही तक्रार या वर्षभरात या ठिकाणी प्राप्त झालेली नाही. धन्यवाद.
हॉटेल जयश्री लोकेशन असणार आहे चरोली फाटा, आळंदी रोड, PCMC Pune. तर आजच व्हिजिट करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.